महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओतील माहिती आम्ही म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या प्रारूप यादीनुसार देत आहोत. यात काही अंशी चुका असू शकतात, यासाठी कृपया आपण प्रारूप यादीचे अवलोकन करावे. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच आज संध्याकाळी 6 वाजता म्हाडाच्या 2030 घरांसाठी पहिली प्रारूप यादी जाहीर झालेली आहे आणि आपण त्याच्या संदर्भात नेमकी यादी कशी पाहायची, त्याच्यात रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ही सगळी माहिती याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहिलेली आहे. आज मित्रांनो आपण याच लॉटरीमध्ये जे काही संकेत क्रमांक 412A PMAY पहाडी गोरेगाव हा प्रकल्प आहे, या प्रकल्पात एकूण किती अर्ज आलेले आहेत आणि नेमकं याचं डिटेल्स काय आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. खरं तर मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी सुरुवातीला जाहीर झाली होती त्यावेळेस खूप संथ असा प्रतिसाद मिळताना दिसून आलेला होता, परंतु कालांतराने या लॉटरीची स्पीड वाढली, अर्जांची स्पीड वाढली आणि जे काही 412 स्कीम क्रमांक आहे 412A त्या संकेत क्रमांकासाठी अनपेक्षित असा प्रतिसाद मिळालेला आहे. अर्थातच या ठिकाणी मित्रांनो PMAYची फक्त 84 घरे होती आणि 84 घरांसाठी तब्बल 32,965 अर्ज दाखल झाल्याचं दिसून येत आहे. आता मित्रांनो आपण जे काही डेटा बघणार आहोत ते डेटा आम्ही प्राथमिक स्वरूपातील डेटा आहे, आमच्या टीमकडून हा कलेक्शन केलेला डेटा आहे, पण त्याच्यामध्ये कदाचित अनेक चेंजेस होऊ शकतात, बदलसुद्धा होऊ शकतात, किंवा त्यात काही अंशी चुकासुद्धा असू शकतात. म्हणून तुम्ही कृपया स्वतः एकदा ही चेकलिस्ट चेक करा, स्वतः प्रारूप यादी बघा आणि नंतरच तुम्ही याची खात्री करून घ्या. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया स्कीम कोड क्रमांक 412A PMAY प्रधानमंत्री आवास योजना जी पहाडी गोरेगाव, गोरेगाव पश्चिम या ठिकाणी आहे, त्यानंतर कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये किती घरं होती, एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि एका घरामागं किती स्पर्धक या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत, हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी संकेत क्रमांक 412 आहे पहाडी गोरेगाव, गोरेगाव पश्चिम प्रधानमंत्री आवास योजना. या ठिकाणी एकूण उपलब्ध घरे होती 84, प्राप्त अर्ज आहेत 32,965. हा नंबर थोडाफार मागे पुढे होऊ शकतो मित्रांनो, थोडंफार कॅल्क्युलेशन मागे पुढे नक्कीच होऊ शकतं. एका घरासाठी एकूण अर्ज आहेत 392. ही जनरल स्पर्धा आहे, जे सरासरी एका घरामागे 392 स्पर्धक आहेत. या ठिकाणी पहा, पहिला आहे SC प्रवर्ग, अर्थातच अनुसूचित जाती प्रवर्ग, त्यासाठी एकूण 4 घरे उपलब्ध होती. 4 सदनिकांसाठी प्राप्त अर्ज आहेत 2855. एका घरासाठी सरासरी 714 स्पर्धक स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर ST प्रवर्ग, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण 3 घरे उपलब्ध होती. 3 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 723, अर्थातच एका घरासाठी 241 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत.
यानंतर DT प्रवर्ग अर्थातच विमुक्त जाती या प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध होतं. एका घरासाठी 316 अर्ज दाखल झालेत. अर्थातच सरासरी तुम्ही अर्ज बघितले तर 316 अर्ज हे एका घरासाठी प्राप्त झालेले आहेत. यानंतर जर्नलिस्ट अर्थातच पत्रकार, पत्रकार प्रवर्गासाठी एक घर होतं आणि प्राप्त अर्ज आहेत 14. अर्थातच एका घरामागे 14 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर मित्रांनो फ्रीडम फायटर अर्थातच स्वातंत्र्य सैनिक, एकूण उपलब्ध घरे आहेत 12. 12 घरांसाठी 144 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे सरासरी 12 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर प्रवर्ग आहे एक्स सर्व्हिसमॅन अर्थातच माजी सैनिक, एकूण उपलब्ध घरे आहेत 2. 2 घरांसाठी 116 अर्ज आलेले आहेत. एका घरामागे सरासरी 58 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतरचा प्रवर्ग आहे SG अर्थातच स्टेट गव्हर्नमेंट राज्य शासकीय कर्मचारी, एकूण घरे आहेत मित्रांनो 20. 20 घरांसाठी 470 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे 24 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर आहे AR अर्थात आर्टिस्ट, आर्टिस्ट अर्थातच कलाकार प्रवर्ग. कलाकार प्रवर्गासाठी 4 घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी प्राप्त अर्ज आहेत 137. एका घरामागे सरासरी 34 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जनरल पब्लिक सर्वसाधारण जनता, ज्याला आपण ओपन प्रवर्ग म्हणतो, खुला प्रवर्ग. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 37. 37 घरांसाठी 28,198 अर्ज दाखल झाले आहेत. अर्थातच एका घरासाठी सरासरी 762 अर्ज या स्पर्धेमध्ये आहेत. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो ही माहिती फक्त एक अंदाज यावा यासाठी आहे. सदर तपशिलामध्ये बदल होऊ शकतात, कारण 576 अर्जदार हे अपात्र झालेले आहेत. त्यापैकी काही जण पात्र ठरू शकतात आणि हा नंबर पुन्हा थोडाफार बदलू शकतो. धन्यवाद.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका PMAYच्या या घरांसाठी खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा निर्माण झालेली आहे. म्हणजे आत्तापर्यंत हा सगळ्यात जास्त प्रतिसाद आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. पुढील भागात आपण इतर ठिकाणच्या प्रवर्गनिहाय सगळ्याच यादीचं अवलोकन करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.